ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. महात्मा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना म्हणजे बहुजन समाजावर थेट युद्ध. तेलंगणात मनुवादी विकृतीचा कळस. तेलंगणा राज्यातील सांगारेड्डी जिल्ह्यातील तेल्लापूर गावात सामाजिक व शैक्षणिक क्रांतीचे अग्रदूत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची दिवसाढवळ्या विटंबना करण्यात आली असून हा प्रकार केवळ गुन्हा नसून फुले विचारधारेवर, बहुजन समाजावर आणि मानवतावादी मूल्यांवर थेट हल्ला आहे. कायद्याची अवस्था सांभाळणाऱ्यांच्या उपस्थितीत आर एस एसच्या विकृत मनुवादी मानसिकतेच्या लोकांनी केलेली ही कृत्ये पितृसत्ताक आणि जातीवादी विचारसरणी आजही स्त्रीमुक्ती, शिक्षण, समानता आणि शूद्रोद्धाराच्या प्रतीकांपासून भयभीत असल्याचं स्पष्ट करते. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये देशातील पहिली मुलींची शाळा सुरू करणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शिक्षित करणारे, सतीप्रथा, बालविवाह व विधवा उत्पीडनाविरोधात लढणारे, अस्पृश्यता व जातीव्यवस्थेला पाप ठरवणारे, सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून जातीविरहित समाजाची पायाभरणी करणारे राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा अपमान बहुजन समाज कदापि सहन करणार नाही. काय मुलींना शिक्षण करणे गुन्हा आहे? काय जातीवादाचा विरोध करणे पाप आहे? ठराविक विचारसरणीचे सत्ताधारी सत्तेत आल्यानंतरच अशा घटना सातत्यानं घडत असल्यानं मनुवादी पिलावळीला मिळणाऱ्या राजाश्रयाचा हा थेट परिणाम आहे. तेलंगणा सरकारने या घटनेची जबाबदारी द्यावी, दोषींची तात्काळ ओळख पटवून अटक करावी, कठोरात कठोर कारवाई करावी आणि विटंबना केलेल्या पुतळ्याच्या जागी तात्काळ भव्य व सन्माननीय पुतळा उभारावा, अन्यथा बहुजन समाजाचा संताप रस्त्यावर उतरेल.